नमस्कार मित्रांनो, Kalyan Dombivli महानगरपालिका भरतीसाठी जी आपण करंट अफेअरची सिरीज चालू केलेली आहे, हा या त्या सिरीजचा तिसरा भाग आहे. याच्यापूर्वीचे दोन पार्ट जर तुम्ही बघितले नसतील तर ते देखील बघून घ्या. परीक्षेच्या दृष्टिकोनातून टी सी एस पॅटर्ननुसार जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न इथे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. दोन हजार पंचवीस या वर्षातील ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत सर्व क्षेत्रामधील, ज्यावर परीक्षेमध्ये प्रश्न विचारणे अपेक्षित आहे, अशा सर्व चालू घडामोडी या सिरीजमध्ये आपण कव्हर करणार आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारताचा पहिला ए आय आधारित डेटा पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यात उभारला जाईल? तर ए आयशी संबंधित सर्व चालू घडामोडींवरती लक्ष ठेवायचं आहे, कारण याच्यावरती प्रश्न विचारण्याची खूप जास्त टेंडन्सी आता दिसत आहे. त्यामुळे भारतातील पहिला ए आय आधारित डेटा पार्क उभारण्यात येत आहे छत्तीसगड या राज्यामध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर हा एक आपला पी डी एफ कोर्स आहे जो तुम्हाला परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा ठरेल. तर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास हा आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक पदासाठी याच्यावरती कंपल्सरी प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहेत. आणि हा जो ॲक्ट आहे तो जवळपास चारशे त्र्याण्णव कलमांचा ॲक्ट आहे आणि एवढी जास्त कलमे ते अभ्यास करणे आणि त्याची माहिती लक्षात ठेवणे किंवा त्याची रिव्हिजन करणे खूप अवघड होईल. आणि त्यासाठीच तुमची रिव्हिजन होण्यासाठी हा पी डी एफ स्वरूपातील कोर्स आपण लॉन्च करत आहोत. ही फक्त बारा पानांची पी डी एफ आहे आणि या बारा पानांमध्ये जवळपास अडीचशे वन लायनर स्वरूपातील नोट्स आहेत. त्या कशा प्रकारच्या असतील तर मी तुम्हाला दाखवतो. तर एका बाजूला प्रश्न असतील आणि दुसऱ्या बाजूला उत्तर असेल. फॉर एक्झाम्पल प्रश्न क्रमांक दहा बघूया आपण. महानगरपालिकेला प्राथमिक शिक्षण क्षेत्रात कोणता अधिकारी नेमण्याचा अधिकार आहे? तर याचे उत्तर असेल प्रशासन अधिकारी म्हणून. तर अशा प्रकारे एका बाजूला प्रश्न असतील आणि दुसऱ्या बाजूला त्याची उत्तरे दिलेली असतील. त्यामुळे या प्रकारे जर अभ्यास केला तर same M C Q pattern ज्या प्रकारे परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जाईल त्याच प्रकारे इथे असेल. त्यामुळे हा जो कायदा आहे तो लक्षात ठेवायला तुम्हाला सोपा जाईल, याची पिक्चर मेमरी तयार होईल आणि वाचायला देखील तुम्हाला बोर होणार नाही. त्याचबरोबर ही फक्त बारा पानांची पी डी एफ असल्यामुळे याची रिव्हिजन देखील तुमची एका तासामध्ये कंप्लीट होईल. आणि जी काही महत्त्वाची कलमे आहेत एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यातील त्या सर्व महत्त्वाच्या कलमांवर फोकस केलेला आहे. त्यामुळे याची जेवढी जास्त रिव्हिजन होईल तेवढा जास्त आउटपुट तुम्हाला परीक्षेमध्ये मिळून जाईल. तर ज्यांना संपूर्ण कायद्याचा अभ्यास करणं म्हणजे चारशे त्र्याण्णव कलमांचा अभ्यास करणं आता शक्य नाही त्यांनी तर हमखास हा कोर्स घ्या. याच्यामध्ये तुमची परीक्षेच्या दृष्टिकोनातून जी काही महत्त्वाची कलमे आहेत त्याचा संपूर्णपणे अभ्यास होऊन जाईल. आणि याची किंमत देखील कमी आहे, म्हणजे फक्त एकोणपन्नास रुपयाला आपण ही पी डी एफ अवेलेबल करत आहोत. तर हा जो आपला कोर्स आहे तो तुम्हाला कसा परचेस करता येईल तर प्रयाग एज्युटेक म्हणून आपले ॲप आहे, हे ॲप तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला मिळून जाईल. हे ॲप डाउनलोड करा, त्याच्यावरती हा तुम्हाला कोर्स मिळून जाईल. या ॲपची लिंक खाली आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच कमेंट बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तेथून देखील तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन जर तुम्हाला करायचे असेल तर हा कोर्स तुम्ही नक्की घ्या. प्रश्न क्रमांक दोन, अलीकडे झालेल्या कलिंगा सुपर कपचा विजेता कोण ठरलेला आहे? तर सर्वात आधी तुम्हाला जी केमध्ये असा प्रश्न येऊ शकतो की कलिंगा सुपर कप ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ही फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, याच्यावरती देखील अशा स्वरूपाचा प्रश्न येऊ शकतो. तर ही जी कलिंगा सुपर कप झालेली आहे या स्पर्धेचा लेटेस्ट विजेता कोण आहे? तर तो आहे गोवा हा संघ. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या मानव विकास निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताला कोणते स्थान मिळालेले आहे? तर दोन हजार पंचवीसचा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात याच्यावरती, त्यामुळे हा खूप महत्त्वाचा आहे. तर दोन हजार पंचवीसचा जो मानव विकास निर्देशांक आहे त्याच्यामध्ये भारत या देशाला एकशे तिसावे स्थान मिळालेले आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणत्या संघाने एकोणीसावा सुदीरमन कप दोन हजार पंचवीस जिंकला? तर परीक्षेत तुम्हाला पुन्हा एकदा सुदीरमन कप हा कशाशी संबंधित आहे असा देखील प्रश्न जी केमध्ये येऊ शकतो. तर हा बॅडमिंटनशी संबंधित आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा, अशा प्रकारचा प्रश्न देखील विचारला जातो. तर दोन हजार पंचवीसचा एकोणीसावा सुदीरमन कप जिंकलेला आहे चीन या देशाने, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोण पहिला भारतीय वकील बनला ज्याला वर्ल्ड लॉ काँग्रेस सन्मान मिळालेला आहे? तर असा कोणता भारतीय वकील आहे ज्याला पहिल्यांदाच वर्ल्ड लॉ काँग्रेस सन्मान मिळालेला आहे? तर त्यांचे नाव आहे भुवन रिबू. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा, सांगरी बीन खालीलपैकी कोणत्या राज्याचे आहे ज्याला अलीकडेच जी I tag मिळालेला आहे? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व जी I tag खूप महत्त्वाचे आहेत, ज्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. असे जे महत्त्वाचे जी I tag आहेत ते आपण सर्व कव्हर करणार आहोत. तर सांगरी बीन हा आहे राजस्थान या राज्याचा, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सात, नुकत्याच झालेल्या अंडर नाईन्टीन सैफ चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरलेला आहे? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सैफ चॅम्पियनशिप ही कशाशी संबंधित आहे? तर ही स्पर्धा देखील फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. याच्यावरती देखील तुम्हाला जी केमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर नुकत्याच झालेल्या अंडर नाईन्टीन सैफ चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे भारत हा देश, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक आठ, वर्ल्ड हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेला आहे? तर हायड्रोजनशी संबंधित देखील ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत त्याच्यावरती लक्ष ठेवा, त्याच्यावरती देखील परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतात. तर वर्ल्ड हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीस हा आयोजित करण्यात आला होता नेदरलँड या देशामध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदींना आपला सर्वोच्च नागरी सन्मान Grand Collar of the Southern Cross दिलेला आहे? तर नुकत्याच झालेल्या जी एम सीच्या परीक्षेमध्ये टी सी एसने हा सेम प्रश्न विचारलेला होता, त्यामुळे हा प्रश्न आपण इथे कव्हर करत आहोत. तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना Grand Collar of the Southern Cross हा पुरस्कार कोणत्या देशाने दिलेला आहे? तर तो देश आहे ब्राझील हा. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा, अलीकडे कोणत्या देशाने पंतप्रधान मोदींना आपला सर्वोच्च नागरी सन्मान the Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis हा पुरस्कार दिलेला आहे? तर नरेंद्र मोदींना दोन हजार पंचवीसमध्ये मिळालेले सर्व पुरस्कार या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. म्हणजे या प्रकारचा कोणता जरी प्रश्न तुम्हाला विचारला तर त्याचे उत्तर तुम्हाला देता आले पाहिजे. तर असा कोणता देश आहे ज्या देशाने नरेंद्र मोदींना the Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis हा पुरस्कार दिलेला आहे, जो त्यांच्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे? तर हा पुरस्कार नामिबिया या देशाने मोदींना दिलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, अलीकडेच त्रिनिदाद अँड टोबॅगोचा सर्वोच्च नागरी सन्मान Order of the Republic of Trinidad and Tobago कोणाला दिला गेला? तर त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाचा Order of the Republic of Trinidad and Tobago हा सर्वोच्च नागरी सन्मान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेला. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदींना आपला सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ the मॅकेरिओस तीन दिलेला आहे? तर ऑर्डर ऑफ the मॅकेरिओस तीन हा पुरस्कार नरेंद्र मोदींना दिलेला आहे सायप्रस या देशाने. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, अलीकडेच कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदींना आपला सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ the star दिलेला आहे? तर ऑर्डर ऑफ the star हा जो सर्वोच्च नागरी सन्मान आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिलेला आहे घाना या देशाने. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदींचा सन्मान मित्र विभूषण हा पुरस्कार देऊन केलेला आहे? हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून, कारण मित्र विभूषण हा जो पुरस्कार आहे तो नरेंद्र मोदींना दिलेला आहे श्रीलंका या देशाने. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक पंधरा, हिंदी महासागरातील देशांच्या सामाजिक प्रगतीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल खालीलपैकी कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदींना Order of the Star and Key of the Indian Ocean हा पुरस्कार दिलेला आहे? तर आपल्या हिंदी महासागरातील जे देश आहेत त्या देशांच्या सामाजिक क्षेत्रातील प्रगतीसाठी दिलेले योगदान आहे, त्या योगदानाबद्दल नरेंद्र मोदींना एक पुरस्कार दिलेला आहे आणि तो आहे Order of the Star and Key of the Indian Ocean हा. आणि हा पुरस्कार कोणत्या देशामार्फत दिला जातो? तर हा पुरस्कार हिंदी महासागरातील मॉरिशस या देशामार्फत दिला जातो. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सोळा, दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला बार्बाडोस या देशाचा नागरी सन्मान ऑर्डर ऑफ फ्रीडम कोणाला देण्यात आला? तर बार्बाडोस या देशामार्फत देण्यात येणारा ऑर्डर ऑफ फ्रीडम हा पुरस्कार देण्यात आला नरेंद्र मोदी यांना. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर आत्तापर्यंत आपण जे बघितले ते दोन हजार पंचवीसमधले नरेंद्र मोदींना मिळालेले सर्व नागरी पुरस्कार आहेत विविध देशांनी दिलेले. त्यामुळे दोन हजार पंचवीसच्या पुरस्कारांवर जर प्रश्न आला नरेंद्र मोदींना दिलेला तर याच्या बाहेर तो प्रश्न जात नाही. प्रश्न क्रमांक सतरा, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताला कोणता क्रमांक मिळाला? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा जो इंडेक्स आहे तो देखील खूप महत्त्वाचा आहे, याच्यावरती देखील परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. तर दोन हजार पंचवीसचा क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स यामध्ये भारत देशाला मिळालेला क्रमांक आहे दहावा. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरा, यावर्षी झालेल्या I P L दोन हजार पंचवीसचा विजेता संघ कोण ठरलेला आहे? तर आपल्याला माहीत आहे दोन हजार पंचवीसच्या I P एलचा विजेता ठरलेला संघ आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू हा. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, एक्कावन्नावी वार्षिक जी सेवनची शिखर परिषद खालीलपैकी कोणत्या देशात आयोजित झाली होती? तर जी ट्वेंटी आणि जी सेवनवर परीक्षेमध्ये बऱ्यापैकी प्रश्न विचारले जातात. तर दोन हजार पंचवीसची एक्कावन्नावी वार्षिक शिखर परिषद पार पडलेली आहे कॅनडा या देशामध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, भारत कोणत्या देशासोबत I C C महिला क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस आयोजित करेल? तर दोन हजार पंचवीसचा जो वर्ल्ड कप आहे महिलांचा तो भारतात होणार आहे आणि भारताबरोबर अजून एक देश याचे आयोजन करणार आहे आणि तो देश कोणता आहे? तर तो देश आहे श्रीलंका हा. भारत आणि श्रीलंका मिळून I C C महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा आयोजित करणार आहेत.
प्रश्न क्रमांक एकवीस, भारताचा पहिला आंतरराष्ट्रीय कृषी हॅकोथॉन कुठे आयोजित झाला? तर भारतातील पहिला आंतरराष्ट्रीय लेवलचा कृषी हॅकेथॉन आयोजित करण्यात आलेला पुणे या ठिकाणी. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर हा हॅकेथॉन पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलेला, त्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा खूप महत्त्वाचा आहे, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. प्रश्न क्रमांक बावीस, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताला कोणते स्थान मिळाले? तर हा देखील परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असलेला निर्देशांक आहे. तर जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताला मिळालेले स्थान आहे एकशे एकतीसावे. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, सामाजिक सुरक्षा कव्हरेजच्या दृष्टीने जागतिक स्तरावर भारताला कोणते स्थान दिले गेलेले आहे? हा थोडासा ऑफबीट प्रश्न आहे, पण हा देखील परीक्षेत विचारला जाऊ शकतो. तर सामाजिक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून किंवा सामाजिक सुरक्षा कव्हरेज करण्याच्या दृष्टिकोनातून जागतिक स्तरावर भारताला जे रँकिंग मिळालेले आहे ते आहे दुसऱ्या क्रमांकाचे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, भारताचा पहिला थिंकिंग सॅटेलाइट खालीलपैकी कोणत्या संस्थेद्वारे प्रक्षेपित केला जाईल? तर हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर स्पेसशी रिलेटेड हा प्रश्न आहे आणि थिंकिंग सॅटेलाइट हा पहिल्यांदाच भारतामध्ये डेव्हलप करण्यात आलेला आहे आणि तो डेव्हलप केला आहे किंवा तो प्रक्षेपित केला जाणार आहे टेक मी टू स्पेस या संस्थेमार्फत. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर असेल. लक्षात ठेवा, पहिला thinking satellite take me to space या कंपनीद्वारे. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारत आणि खालीलपैकी कोणत्या देशात पहिला संयुक्त लष्करी सराव टायगर क्लॉ आयोजित झालेला आहे? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे काही लष्करी सराव आहेत त्याच्यावरती शंभर टक्के प्रश्न विचारले जातात. तर दोन हजार पंचवीसमध्ये जे झालेले लष्करी सराव आहेत ते सर्व बघून घ्यायचे आहेत, त्याच्यावरती हमखास परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर टायगर क्लॉ या नावाने पहिल्यांदाच एक लष्करी सराव आयोजित करण्यात आला होता आणि हा लष्करी सराव भारत आणि अमेरिका या दोन देशांच्या दरम्यान झाला होता. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर लक्षात ठेवा, टायगर क्लॉ हा जो सराव आहे तो भारतीय एअरफोर्स म्हणजे इंडियन एअरफोर्स आणि अमेरिकन एअरफोर्स या दोघांच्या दरम्यान पार पडला होता. प्रश्न क्रमांक सव्वीस, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या सिप्री अहवाल दोन हजार पंचवीसनुसार भारताजवळ किती अणुशस्त्रे आहेत?
तर वेगवेगळ्या देशांजवळ असलेली परमाणू हत्यारे किंवा अणुशस्त्रे, अणुबॉम्ब याच्याशी संबंधित सिप्री अहवाल जाहीर करण्यात येतो आणि हा अहवाल दोन हजार पंचवीसला देखील जाहीर झालेला आहे. आणि त्यानुसार भारताजवळ किती अणुशस्त्रे आहेत? तर भारताजवळ एकशे ऐंशी अणुशस्त्रे आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, कोणते राज्य पहिले भारतीय राज्य बनले जिथे सर्व शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना एका पोर्टलवर जोडले गेलेले आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये तिथल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना एका पोर्टलद्वारे जोडले गेलेले आहे आणि असे करणारे ते भारतातील पहिलेच राज्य बनलेले आहे. त्यामुळे हा देखील प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून पॉलिटीच्या अँगलने खूप महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मध्य प्रदेश हे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारताने इराणमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केले होते? तर हे देखील परीक्षा दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे ऑपरेशन आहे. ज्यावेळी इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये वॉरलाईक सिच्युएशन तयार झालेली, त्यावेळी भारताचे नागरिक इराणमधून बाहेर काढण्यासाठी भारत सरकारने सिंधू हे ऑपरेशन चालू केलेले. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचे योग्य उत्तर आहे. तर ऑपरेशन सिंधू लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस, नासाचा स्पेस प्रोग्रॅम पूर्ण करणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर नासाद्वारे घेण्यात येणारा स्पेस प्रोग्रॅम पूर्ण करणारा पहिला भारतीय व्यक्ती बनलेला आहे जान्हवी दांगेटी या. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर आहे. जान्हवी डांगेटी या नासाचा स्पेस प्रोग्रॅम पूर्ण करणाऱ्या पहिल्या भारतीय व्यक्ती बनलेले आहेत. त्यामुळे याच्यावरती देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक तीस, खेलो इंडिया युनिव्हर्सिटीचे पाचवे संस्करण कोणत्या राज्यामध्ये आयोजित केले जाईल? तर खेलो इंडिया युनिव्हर्सिटी या स्पर्धेचे पाचवी आवृत्ती आयोजित करण्यात आली होती राजस्थान या राज्यामध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. खेलो इंडियाशी रिलेटेड असलेल्या या स्पर्धा आहेत, याच्यावरती देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक एकतीस, चेन्नईमध्ये आयोजित केलेल्या पहिल्या हॉकी इंडिया मास्टर्स कपमध्ये पुरुष गटात कोणता संघ विजेता ठरलेला आहे? तर भारतामध्ये अशा प्रकारच्या हॉकी इंडिया मास्टर्स कप म्हणून पहिल्यांदा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. जेव्हा अशा प्रकारच्या पहिल्यांदाच कोणती गोष्ट घडते किंवा स्पर्धा आयोजित केल्या जातात तेव्हा त्याच्यावरती प्रश्न विचारण्याची शक्यता खूप जास्त असते. तर पहिल्या हॉकी इंडिया मास्टर कप पुरुषचा विजेता ठरलेला आहे तमिळनाडूचा संघ. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक बत्तीस, U S open B W F world टूरचा पहिला भारतीय विजेता कोण ठरलेला आहे? तर U S open B W F world टूरचा पहिला भारतीय विजेता ठरलेला आहे आयुष शेट्टी हा. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. इंटरनॅशनल लेवलला भारतातील व्यक्तीला मिळालेला हा विजेतेपद आहे, त्यामुळे याच्यावरती देखील प्रश्न येऊ शकतो. प्रश्न क्रमांक तेहतीस, भारताची पहिली महिला ई मतदार कोण ठरलेली आहे? हा देखील प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. भारताची पहिली महिला ई मतदार ठरलेली आहे विभा देवी या. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू जिने क्रिकेटच्या तीनही फॉर्मॅटमध्ये शतकीय धावा केलेल्या आहेत ती कोण? तर अशी कोणती भारतीय महिला क्रिकेटपटू आहे जिने तिन्ही फॉर्मॅटमध्ये म्हणजे टी ट्वेंटी असेल, टेस्ट असेल आणि वन डे असेल या तिन्हीमध्ये हंड्रेड प्लस धावा केलेल्या आहेत, अशी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरलेली आहे? तर ती आहे स्मृती मंधाना ही. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचे उत्तर आहे. अशा पॅटर्नमध्येच टी सी एस तुम्हाला प्रश्न विचारते, त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, हा शंभर टक्के तुम्हाला विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक पस्तीस, एरी सिल्क खालीलपैकी कोणत्या राज्याचे आहे ज्याला अलीकडेच जी I tag मिळालेला आहे? तर एरी सिल्क ही आहे मेघालय या राज्यातील आणि जिला नुकताच जी I tag देखील मिळालेला आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून हा देखील प्रश्न महत्त्वाचा ठरतो. पर्याय क्रमांक एक हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, भारताची पहिली यू पी आय सक्षम बँक शाखा बेंगलुरूमध्ये कोणी सुरू केली? तर भारतातील पहिली U P I based bank शाखा बेंगलुरू येथे सुरू केलेली आहे स्लाइस या कंपनीने. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, खालीलपैकी कोण पहिला भारतीय ठरला ज्याने आशियाई ई स्पोर्ट्स गेम्समध्ये पदक जिंकलेले आहे? तर आशियाई ई स्पोर्ट्समध्ये किंवा आशियाई ई स्पोर्ट या गेम्समध्ये पदक जिंकलेला पहिला भारतीय व्यक्ती ठरलेला आहे पवन कामपेली हा. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, खालीलपैकी कोणाला टाइम मासिकाने पर्सन ऑफ the year म्हणून निवडलेले आहे? तर टाइम मासिकातर्फे देण्यात येणारा पुरस्कार आहे पर्सन ऑफ the year हा हा दरवर्षी दिला जातो आणि या वर्षीचा पर्सन ऑफ the year हा टाइम मासिकाचा पुरस्कार मिळालेला आहे डोनाल्ड ट्रम्प यांना. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, पहिली महिला क्रिकेटपटू जिला एका कॅलेंडर वर्षात चार ओ डी I शतके केली आहेत ती कोण? हा देखील प्रश्न टी सी एस पॅटर्ननुसार खूप महत्त्वाचा आहे. तर पहिली महिला क्रिकेटपटू कोण आहे जिने एका कॅलेंडर इयरमध्ये, एका कॅलेंडर वर्षात वन डेमध्ये चार हंड्रेड्स केलेले आहेत? तर ती आहे स्मृती मंधाना ही. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. हा देखील प्रश्न लक्षात ठेवा, four plus O D I hundreds एका वर्षात स्मृती मंधानाने केलेले आहेत. प्रश्न क्रमांक चाळीस, अलीकडेच चौतीसावा व्यास सन्मान खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून व्यास सन्मान, ज्ञानपीठ अवॉर्ड्स आणि साहित्य अकादमी अवॉर्ड्स हे खूप महत्त्वाचे असतात. याच्यावरती शंभर टक्के प्रश्न विचारले जातात. तर नुकताच जाहीर झालेला चौतीसावा व्यास सन्मान मिळालेला आहे सूर्यबाला यांना. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, इंडिया स्किल्स रिपोर्ट दोन हजार पंचवीसनुसार खालीलपैकी कोणते राज्य अग्रक्रमावर आहे? तर हा देशांतर्गत रिपोर्ट आहे. तर इंडिया स्किल्स रिपोर्ट दोन हजार पंचवीसनुसार कोणते राज्य अग्रक्रमावर आहे, म्हणजे कोणत्या राज्यातील स्किल्स खूप जास्त चांगले आहे? तर सगळ्यात जास्त चांगले स्किल असलेले राज्य आहे महाराष्ट्र हे. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर आहे. याच्यावरती देखील परीक्षेत तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक बेचाळीस, अलीकडेच पार पडलेल्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीचा विजेता संघ कोण ठरलेला आहे? परीक्षेत तुम्हाला सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी कशाशी संबंधित आहे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ही जी स्पर्धा आहे ती क्रिकेटशी संबंधित असलेली स्पर्धा आहे. तर या वर्षीचा सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीचा विजेता संघ ठरलेला आहे मुंबई संघ. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आणि मुंबई म्हणजेच पर्यायाने महाराष्ट्राशी संबंधित विजेता संघ असल्यामुळे हा प्रश्न देखील परीक्षेमध्ये विचारू शकतात. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, खालीलपैकी कोणाला हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी अवॉर्ड दोन हजार चोवीससाठी निवडण्यात आले आहे? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाच्या असलेल्या अवॉर्ड्सपैकी एक हा अवॉर्ड आहे साहित्य अकादमी अवॉर्ड. तर दोन हजार चोवीसचा साहित्य अकादमी अवॉर्ड हिंदी भाषेसाठी मिळालेला आहे गगन गिल यांना. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर लक्षात ठेवा, हिंदी भाषेचा साहित्य अकादमी अवॉर्ड दोन हजार चोवीस मिळालेला आहे गगन गिल यांना. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणाला मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीससाठी निवडण्यात आलेले आहे? तर हा प्रश्न पाठीमागच्या प्रश्नापेक्षा देखील जास्त महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये मराठी भाषेशी संबंधित अवॉर्ड आहे. तर मराठी भाषेचा साहित्य अकादमी अवॉर्ड दोन हजार चोवीस मिळालेला आहे सुधीर रसाळ यांना. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, हा शंभर टक्के तुम्हाला विचारला जाऊ शकतो.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या हेनलेज पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीस क्वार्टर टूमध्ये भारताला कोणते स्थान मिळालेले आहे? तर कालच्या व्हिडिओमध्ये देखील आपण हा सेम प्रश्न बघितलेला होता, मात्र तो जो इंडेक्स होता तो क्वार्टर वनचा होता, म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर झालेला होता आणि त्याच्यामध्ये भारताला जो क्रमांक मिळालेला होता तो होता पंच्याऐंशीवा. मात्र आत्ता जुलैमध्ये हा जो इंडेक्स तयार झालेला आहे तो आहे क्वार्टर टूचा इंडेक्स आणि यामध्ये भारताला मिळालेले स्थान आहे सत्याहत्तरावे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे. आता परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा जो इंडेक्स आहे हेनलेज पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीस क्वार्टर टूचा जो जुलैमध्ये प्रकाशित झालेला आहे त्याच्यावरतीच तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, कारण हा जो इंडेक्स आहे तो लेटेस्ट इंडेक्स आहे, त्यामुळे हा लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न येण्याची जास्त शक्यता आहे. तर हा आपला पी डी एफ कोर्स आहे ज्यामध्ये आपण महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास याच्यातील जी महत्त्वाची कलमे आहेत ज्याच्यावर परीक्षेमध्ये प्रश्न विचारणं अपेक्षित आहे त्याचे वन लाईनर्स बनवलेले आहेत शॉर्टमध्ये. अडीचशे प्लस वन लाईनरची ही नोट्स आहे फक्त बारा पेजेसची, ज्याच्यासाठी तुम्हाला हार्डली एक तास लागेल रिव्हिजन करण्यासाठी. तर ज्यांना कोणाला संपूर्ण कायद्याचा अभ्यास करायला आता वेळ नाही आहे किंवा त्याची रिव्हिजन एकदम फास्टमध्ये करायची असेल कमीत कमी वेळात, तर त्यांच्यासाठी हा कोर्स आहे. फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये कोर्स आहे. हा कोर्स घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, त्या ॲपवर जाऊन तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. या करंटच्या व्हिडिओची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनेलला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनेलची लिंक देखील खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.